आश्चर्य वाटावं, दुर्दैव वाट दुर्दैव महाराष्ट्रात पोलीस खात्याने आता माग हात घालून हाताची घडी घालून बघा बघायचं धोरण ठरत धरलं असेल तर तुम्हाला काय, कुणाला काय, कुणाचंही राज्य हो, राज्य करणं अवघड जाणार आहे. आणि जर अध्यक्ष महोदय, सगळ्यांनी जवळपास बरेच विषय मांडलेले आहेत, मी मुद्द्याचाच बोलून माझं भाषण संपवणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण कुणी आरक्षण दिलं याचा वाद करतोय, बरेच भाषण तुम्ही नाही केलं, आम्ही केलं. मला वाटतं यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या आधीची Vidhansabha, दोन हजार चौदाच्या आधीची Vidhansabha, या सगळ्यांनी एकमताने मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका केलेली आहे. त्यात कुणी नाही केलं आणि कुणी केलं हा विषय नाही. काही तांत्रिक वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या वेळी मराठा आरक्षण कोर्टात टिकलं नाही. आता ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही ते त्या त्या वेळच्या सरकारला दोष देण्याचाही प्रयत्न मग दुसऱ्या बाजूने करायचा आणि त्याचं राजकारण करायचं, हे फारसं योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला वाटतं की सभागृहात कोणाचाच मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विरोध असेल असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, पण हे करत असताना आपण अध्यक्ष महोदय मागच्या काळामध्ये जुलै दोन हजार चौदाला एक आरक्षणाचा अध्यादेश निघाला, नानांनी मगाशी उल्लेख केला. सव्वीस सप्टेंबरला पृथ्वीराज बाबांनी दोन हजार चौदाला राजीनामा दिला. devendra fadnavis मुख्यमंत्री एकतीस ऑक्टोबरला झाले. चौदा नोव्हेंबरला मुंबई उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती आली. नऊ जानेवारीला दोन हजार पंधराला अध्यादेशाचे कायद्यात रूपांतरही आपण केलं. असा सिक्वेन्स अध्यक्ष महोदय आहे. त्यामध्ये अध्यक्ष महोदय कायद्याचे रूपांतर नऊ जानेवारीला झाले. सात एप्रिल दोन हजार सोळाला पुन्हा उच्च न्यायालयाची स्थगिती आली. चार मे दोन हजार सतराला सुनावणीच्या दरम्यान मराठा समाज माहिती गोळा करण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाकडे सादर, त्यानुसार गायकवाड आयोगाची राज्य शासनाने स्थापना केली. अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे गायकवाड समितीने काय केलं याचा आपण थोडंसं बारकाईने अभ्यास केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गायकवाड समितीच्या नंतर मी काल परवा पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलले, त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं त्याला की त्यांच्या भाषणाला की त्यावेळी सरकारचा अधिकार होता का, सरकारचा अधिकारच नव्हता असं पृथ्वीराज बाबांनी सांगितलं. त्यांनी सांगितले की सरकारचा अधिकार होता.
अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती काय आहे? सुप्रीम कोर्टाने हा ही केस सुप्रीम कोर्टाकडे गेल्यावर सुप्रीम कोर्टाने कोणत्या मुद्द्याला हात घातला? सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्हाला राज्य सरकारला अधिकारच नव्हता, कारण एकशे दोन घटना जी आहे घटनेतली दुरुस्ती, त्यामध्ये अध्यक्ष महोदय त्यावेळी ज्यावेळी या सभागृहाने devendra fadnavis आंच्या नेतृत्वाखाली सरकार असताना आपण कायदा केला त्यावेळी आपल्याला तो अधिकार नव्हता, हे मी म्हणत नाही, त्यांनी म्हटलेलं आहे. पण सुप्रीम कोर्टाने स्वतः निर्णय देताना सांगितलंय, जी कारणं दिली त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने रिजेक्शन केलेलं आहे. त्यातला एक मुद्दा की एकशे दोन घटना दुरुस्तीप्रमाणे तुम्हाला राज्याला अधिकारच नाही, हे माझ्याकडे जजमेंटची कॉपी आहे, त्यात स्पष्टपणाने म्हटलेलं आहे. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस जे म्हणत होते ते सरकारने, केंद्र सरकारने ॲफिडेव्हिट केलं की बाबा नाही नाही राज्य सरकारला अधिकार आहे, पण सुप्रीम कोर्टाने केलेल्या एकशे दोनावी घटना दुरुस्ती तपासून निर्णय दिला की राज्य सरकारचे अधिकार तुम्ही एकशे दोनव्या घटना दुरुस्तीने काढून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला अधिकार नाही. म्हणजे आपलं रिजेक्शन, मराठा समाजाचं आरक्षण जाण्याचं त्यावेळेचं एक कारण, चार कारण आहे, त्यातलं एक कारण हे राज्य सरकारला अभि त्यावेळी अधिकार नसताना त्यावेळी आपण कायदा करून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय निर्णय घेतला, हे सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, मी म्हटलेलं नाही. अध्यक्ष महोदय, त्यावेळेचा जो आपला कायदा रद्द झाला त्यात दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. devendra fadnavis साहेबांनी गायकवाड समिती नेमली. आता गायकवाड समितीने शून्य पूर्णांक शून्य दोन टक्के पेक्षाही कमी मराठा समाजाचे सर्वेक्षण केले. मुंबई शहरात मला आठवतं त्यावेळी नऊ नऊ जणांचं सर्वेक्षण केलं, महाराष्ट्रामध्ये तीस पस्तीस हजार लोकांचं सर्वेक्षण केलं आणि एवढ्या मोठ्या समाजाच्या बद्दल गायकवाड कमिटीने निष्कर्ष काढले. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, फडणवीस साहेब devendra fadnavis आंच्या सरकारने गायकवाड समितीचा जो त्यांच्या काळात अहवाल करून घेतला तो सायंटिफिक नसल्याचा ठपका सुप्रीम कोर्टाने ठेवला. इतका कमी सॅम्पल सर्वे स्वीकारून तत्कालीन फडणवीस सरकारने आरक्षण जाहीर केलं होतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कशामुळे आरक्षण गेलं याचा हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा सुप्रीम कोर्टाने निदर्शनाला आणला तो म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर जायचं असेल तर काही विशेष कारण लागतं. गायकवाड समितीने सांगितलं की मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे म्हणून हे पन्नास टक्क्याच्या वर नेण्यासाठी हे सबळ कारण आहे, जे सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलं. अध्यक्ष महोदय, तिसरा एक मुद्दा त्यांनी सांगितला की मराठा समाजाची तुलना तुम्ही कोणाशी केली? S C, S T, O B C यांच्याशी. सुप्रीम कोर्ट म्हणतं की त्यांच्याशी तुलना करण्याची आवश्यकता नव्हती, तुम्ही इतर ओपन कॅटेगरीतले जे समाज आहेत त्यांच्याशी तुलना करणं आवश्यक होतं. हे एक सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना दुसरं कारण दिलं. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी असं सांगितलं सुप्रीम कोर्टाने, एक एकोणीसशे चार सालापासूनची कागदपत्र तुम्ही जोडलेली आहेत मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करण्यासाठी, आज वस्तुस्थिती काय याच्याविषयी तुम्ही माहिती द्या असं सुप्रीम कोर्टाने त्यावेळी सांगितलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, काही रिपोर्ट त्यापूर्वी मराठा समाज जरा ऍडव्हान्स आहे वगैरे असे काही रिपोर्ट पूर्वी आलेले, ते त्या मुद्द्यांशी गायकवाड समितीने डील केलं नाही असा एक मुद्दा त्यात अध्यक्ष महोदय होता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय काही मुद्दे असे होते की सुप्रीम कोर्टाने ते रिजेक्ट केले. अध्यक्ष महोदय, मग हायकोर्टात जे आरक्षण टिकलं ते सरकार बदलल्यावर सुप्रीम कोर्टात गेल्यावर गेलं का, असा एक आर्ग्युमेंट होतं, खाजगीत लोक होतं बोलतात. अध्यक्ष महोदय, आपल्या माहितीसाठी सांगतो की हायकोर्टामध्ये जे वकील होते, मग मुकुल रोहतगी होते, पटवालिया होते, थोरात विये होते आणि अनिल साखरे होते. हीच टीम अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टात देखील आपली होती, दुसरी कुठली नव्हती. याच वकिलांनी त्याच लाईनवर सुप्रीम कोर्टात आपलं मत मांडलं आणि त्याचबरोबर सरकारकडून नव्हतं, सरकारकडून नव्हतं. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा, मराठा समाजाने देखील सहा जणांची समन्वय समिती नेमलेली होती वकिलांची, जी कोऑर्डिनेट करत होती, आणि त्या in addition to that Maratha समाजाने स्वतंत्र वकील देखील दिलेले होते. पण अध्यक्ष महोदय, दुर्दैवानं आपल्याला त्यात सुप्रीम कोर्टात शेवटी हायकोर्टाचा निकाल सुप्रीम कोर्टाने कंटिन्यू केला नाही, मान्य झाला नाही, दुर्दैवाने आपलं तेव्हाच आरक्षण गेलं. पण मी हे मुद्दा यासाठी मांडतोय की अध्यक्ष महोदय, त्याच टीमने दिल्लीत मुंबईत जे मांडलं हायकोर्टात तेच सुप्रीम कोर्टात मांडायचं काम झालं. पण सुप्रीम कोर्टाने एकशे दोनावी जी घटना दुरुस्ती झाली ते कारण दिलं की तुम्हाला अधिकार नसताना तुम्ही हा कायदा का केला. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण थोडासा सिक्वेन्स बघितला पाहिजे की महाराष्ट्रात आपल्या अकरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी केंद्र सरकारने अध्यक्ष महोदय घटना दुरुस्ती केली. एखाद्या जातीला मागास ठरवण्याचे अधिकार राज्य सरकारकडून काढून घेण्यात आले आणि ते अधिकार केंद्र सरकारने स्वतःकडे दिले. त्याचं बिल आहे, त्याचं आता वाचून मी वेळ घेत नाही, वेळ कमी आहे. अध्यक्ष महोदय, पाच मे एकवीस ला सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाचे आरक्षण रद्द केले. फडणवीस सरकारच्या काळातील गायकवाड समितीचा अहवाल, मग इंदिरा साहनी खटल्यातील आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादा ओलांडणे, केंद्र सरकारच्या एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीमुळे राज्याला अधिकार नसणे, ही दोन तीन प्रमुख कारणामुळे आपलं आरक्षण गेलं. आता अध्यक्ष महोदय, आम्ही असं म्हणत नाही की devendra fadnavis आंच्या सरकारचं सरकारच्या काळात ते आरक्षण गेलं, असं एकमेकाच्या बद्दल भांडण्याची गरज नाही. कारण सुप्रीम कोर्टाच्या काळात जे त्यांनी devendra fadnavis आंच्या काळात जे झालं त्याची छाननी तिथं सुप्रीम कोर्टात झाली. पण अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांचा सभागृहाचा प्रयत्न होता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझं ऑब्जेक्शन एकच आहे की पाच मे एकवीस ला आपल्याला अधिकार नाही म्हणून ते आरक्षण गेलं. एकोणीस ऑगस्ट एकवीस ला केंद्र सरकारने परत घटना दुरुस्ती केली आणि हे अधिकार आपल्याला दिले. बरं, ते अधिकार देताना रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने जर केंद्र सरकारने दिले असते तर आपलं मागचं आरक्षण टिकलं असतं. पण अध्यक्ष महोदय, एकशे पाचावी घटना दुरुस्ती, एकशे दोनावी घटना दुरुस्ती झाली. आपण मराठा समाजाचा कायदा या सभागृहात मान्य केला. सुप्रीम कोर्टाकडे गेल्यावर तो रिजेक्ट झाला. त्यानंतर तीन चार महिन्याने पुन्हा सुप्रीम केंद्र सरकारने एकशे पाचावी घटना दुरुस्ती दिली आणि अधिकार परत दिले. अध्यक्ष महोदय, या सात आठ दहा महिन्याच्या कालखंडातला हा विंडोचा पिरियड जो आहे त्यात आपलं आरक्षण गेलं. जर एकशे दोनाव्या घटना दुरुस्ती झाली नसती तर सुप्रीम कोर्टाला विशेष कारण नसतं आपली घटना दुरुस्ती जी आपण जो कायदा केलाय तो रिजेक्ट करायचा, हा माझा मुद्दा आहे. आणि आपलं आरक्षण गेलं आणि त्यानंतर घटना दुरुस्ती झाली, म्हणजे ते उशीर झाला, तोच पिरियड का हा प्रश्न देखील काही प्रश्न तयार करू शकतो असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण सगळे वकील वगैरे तेच होते. खरं म्हणजे आपण गायकवाड समिती नेमली. खरं आमच्या सरकार ज्यावेळी होतं महाविकास आघाडीचं, त्यावेळी ओबीसींचं राजकीय आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही बांठिया आयोग नेमलेला होता आणि बांठिया आयोगाने एवढं चांगलं काम केलं, त्याला कुणाचं प्रेशर नव्हतं, कुणाही त्याला दम बांठिया साहेबांना त्यांच्या आयोगाला दिला नाही. त्यांनी जो शिफारशी केल्या त्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आणि स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीचं आरक्षण सुप्रीम कोर्टाने पुन्हा बहाल करण्याची जी भूमिका आमची होती तिला मान्यता दिली. त्यामुळे आयोग ज्यावेळी नेमतो ते सगळ्यात मोठं क्रुशियल काम आहे. आपण गायकवाड समिती नेमली, गायकवाड गायकवाड गायकवाडांच्या नेतृत्वाखाली जे काम झालं त्याची सगळी मगाशी सांगितलेले मुद्दे, त्यामुळे आपलं काही प्रश्न तयार झाले. अध्यक्ष महोदय, आज आयोगाची परिस्थिती काय? आज अध्यक्ष महोदय, आपल्या आयोगाच्या दोन सदस्यांनी राजीनामा दिला. ते म्हणतात की मला आमच्यावर प्रेशर आलं त्यामुळं आम्ही राजीनामा दिला. त्यानंतर अध्यक्ष महोदय, अध्यक्षांनी काल परवा राजीनामा दिला, काहीतरी चार पाच तारखेला राजीनामा दिला निरगुडे साहेबांनी. आणि अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय, आज आपल्याला दुर्दैवाने आयोगाच्या बद्दल ही शंका निर्माण झाली. आणि हे का मी सांगतोय, तर आयोग अध्यक्ष आणि सदस्य ह्यांनी जर राजीनामे दिले, उद्या तुम्ही नवीन माणसं आता कोणीतरी नेमलाय, त्यांनी सगळ्यांनी मिळून आपल्याला सोयीचा अहवाल दिला तरी सुप्रीम कोर्टात कोणीतरी जाणार आणि तिथं सांगणार की हे बघा, हे प्रेशर करत होते या आयोगाला, या दोन सदस्यांनी अध्यक्षांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांनी सोयीची माणसं आणली आणि हा अहवाल तसा आणलेला आहे. त्या जरा दोन मिनिटं साहेब. त्यामुळं अध्यक्ष महोदय, हे फार धोकादायक आहे. खरं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोगाच्या अध्यक्षांना आणि सदस्यांना समजावून सांगायला पाहिजे होतं, कोणालाही कुठल्याही मंत्र्याला त्यांच्यावर दबाव करू नका म्हणून सूचित करायला पाहिजे होतं आणि आयोगाला पूर्णपणाने संरक्षण देऊन त्यांच्याकडून काम करून घेणं आवश्यक होतं. आता बाहेर बातम्या गेल्या, वर्तमानपत्रात त्यांनी बाहेर स्टेटमेंट दिले की आमच्यावर प्रेशर होतं म्हणून आम्हाला हे काम करायचंच नाही म्हणून माणसं जा पदं सोडून जायला लागली. हे अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे. आज आपण कायदा करूच, काही प्रॉब्लेम नाही, आमचा तर सगळ्यांचाच पाठिंबा असेल. तुम्ही जे सरकार मांडाल मराठ्यांचे आरक्षण देण्यासाठी त्याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. पण त्याचबरोबर ही जी मागचा इतिहास आहे हे सगळं हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात मांडण्याचं काही काम काही लोक करतायत. खरं म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचे वकील कोण आहेत, अर्ज कुणाचे आहेत, ह्याची खरं म्हणजे कारण मीमांसा किंवा तपासणी केली पाहिजे. कोण लोक जातात मराठा आरक्षण मिळालं की विरोधात, त्या वकील मोठे मोठे कसे उभे राहतात, त्यांना कोण फंडिंग करतं, कोण त्यांना अर्थपुरवठा करतं, दहा दहा वीस वीस लाख रुपयाची फी एकेका वकिलाची देण्यासाठी कोण त्यांच्या मागे आहे. आणि मग अशा चर्चा सुरू झाल्या की मग त्यातनं काही शंका तयार होतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की आपण याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, आयोगाचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. दुसरा महत्वाचा भाग आहे म्हणजे अध्यक्ष महोदय, आपण जात, धर्म, पक्ष सगळा अभिनिवेश दूर ठेवून आता काम करण्याची गरज आहे. आपण खरं म्हणजे महाराष्ट्र हा मगाशी सांगितलं, त्याचं रिपिटेशन करत नाही, हा सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं राज्य आहे. या राज्यामध्ये कधी जाती जातींमध्ये भेद नव्हते, एकमेकाचा द्वेष नव्हता. आता काय झालेलं आहे, आरक्षणामुळं प्रत्येक जात दुसऱ्या जातीचा द्वेष करते का काय असं वातावरण तयार केलंय. नानांनी मगाशी बरोबर सांगितलं की लोक आता एकमेकाला त्या सोशल मीडियामध्ये एवढ्या शिव्या एकमेकाला द्यायचं चालू आहे, हे काय चांगलं नाहीये. आपण महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेलं आहे हे आपण सगळ्यांनी म्हणून एकदा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांची, तरुण मुलांची मनं प्रत्येक जाती जातीमध्ये एवढं अंतर पडायला लागले अध्यक्ष महोदय की दुर्दैवाने आपली सगळी वीण उसवलेली आहे. आपल्या सामाजिक सोशल फॅब्रिक जे आपलं आहे ते सगळं उसवलेलं आहे असं आता वाटायला लागलंय. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय मत भूमिका आहे की खरं म्हणजे आता ओबीसी आणि मराठा, आता राज्याच्या मंत्रिमंडळातले मंत्री जिथं उभं राहून सांगतात की ओबीसींच्यावर अन्याय, ओबीसींना निधी दिला जात नाही, ओबीसींच्या अमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, तमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, याला मिळाले नाहीत. आज दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांचं भाषण आहे, आमचं नाही आहे. तुम्ही सगळे ओबीसींवर अन्याय करताय असं त्या भाषणाचा अर्थ होतोय. सध्याचं सरकार ओबीसींच्यावर अन्याय करतंय, ओबीसींना निधी देत नाही, ओबीसींना बाजूला ढकलतंय, ओबीसींच्यावर सतत अन्याय चालू आहे या सरकारचा, असं मंत्री महोदयांच्या भाषणातून महाराष्ट्राला कळलं. आणि म्हणून भले त्यांचं काही कारण असेल, काही आग्रह असेल, पण ज्या ठिकाणी बीडला दंगल झाली अध्यक्ष महोदय, असा प्रसंग कधी आयुष्यात कुणावर येऊ नये. आमचे संदीप क्षीरसागर पुण्याहून निघाले, त्यांची बायका मुलं घरात होती, मला फोन करत होते. मी डीएसपी ला फोन केले, आठ नऊ वेळा फोन केले, त्या बाबाने काही फोन घेतला नाही. आयजीने दोन वेळा फोन घेतला, आयजीने खाली निरोप पाठवले आणि तोपर्यंत संदीप क्षीरसागरांचं घर जळायला लागलेलं. अध्यक्ष महोदय, आमच्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा ऑफिसही तिथं जाळण्याचा कार्यक्रम झाला. मोठ्या प्रमाणात माणसं एका घरापासून दुसऱ्या बंगल्याकडे, दुसऱ्या बंगल्याहून आमच्या प्रकाश सोळंकींच्या घराकडे, जयसिंगराव सोळंकींच्या घराकडे गेली. काय चाललंय महाराष्ट्रात? पोलीस हात धरून बसलेले आहेत. पोलीस नव्हते बीड शहरात. डीएसपींचं कार्यालय समोर आहे, संदीप क्षीरसागरांच्या घराच्या समोर पोलिसांची ऑफिस आहे. अध्यक्ष महोदय, आश्चर्य वाटावं, दुर्दैव वाट दुर्दैव महाराष्ट्रात पोलीस खात्याने आता माग हात घालून, हाताची घडी घालून बघा बघायचं धोरण ठरत धरलं असेल तर तुम्हाला काय, कुणाला काय, कुणाचंही राज्य हो, राज्य करणं अवघड जाणार आहे. आणि जर पोलीस ऍक्शन घेत नसतील, पोलीस कोणती कारवाई करत नसतील तर कुणाचंही राज्य हो, माझ्या त्याबद्दल शंका म्हणणं नाही, पण कुणाचंही राज्य आलं तर पोलीस जर हातात खिशात हात घालून उभे राहिले, हाताला घडी घालून उभे राहिले आणि डोळ्याच्या समोर शंभर फुटावर पाचशे फुटावर माणसं घरं जाळण्याचा कार्यक्रम करत असतील तर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता या सभागृहाच्या ताब्यात राहणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.